नमस्कार, कसे आहात? मजेत आहात ना? मी सुप्रिया तुमचं आपल्या short ब्लॉगवरती खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगायची आहे, सांगायची म्हणजे दाखवायची सुद्धा आहे की तुम्हाला माहीतच आहे की मी आत्ता 1-1.5 महिन्यापूर्वी इंडियाला गेले होते. भावाचं लग्न होतं, लग्न झालं, खूप एन्जॉय केला आणि 1-1.5 महिना कुठे गेला काही समजलंच नाही. आणि आम्ही आत्ता एक 4-5 दिवसच झालो युरोपला रिटर्न आलेलो आहोत. तर येताना म्हणजे मी एक छोटंसं आळूचं रोप घेऊन आलेली आहे. तर तिथून घेऊन येताना असं वाटत होतं की एअरपोर्टवरती काय प्रॉब्लेम येईल का, काय चेक इनमध्ये वगैरे चालेल की नाही, पण काहीच प्रॉब्लेम नाही आला. तर मी ते घेऊन आलेले आहे इकडे येताना युरोपला. तर जेव्हा मी इथे आले तेव्हा माझ्याकडे म्हणजे मी गॅलरीमध्ये काहीच प्लांट्स वगैरे लावलेली नाही आहेत, त्यामुळे माझ्याकडे लावायला काहीच असं कुंडी वगैरे काहीच नव्हती. तर पहिल्यांदा मी ऑशनला गेले, एक आल्यानंतर एक 2-3 दिवसांनी एक ऑशनला गेले. ऑशनमध्ये एक मी कुंडी घेतलेली आहे छोटीशी आणि त्याच्यामध्ये माती घ्यायची होती, तर माती इथे विकतच घ्यावी लागते. तर मी ऑशनमध्ये विचारलं सुद्धा की माती वगैरे भेटेल का काही, तर ते म्हणले नाही, आत्ता संपलेली आहे, भेटणार नाही म्हणून. तर मग मी ते रूमपासून एक जवळच नर्सरी आहे, त्या नर्सरीमधून माती परचेस केलेली आहे. तर ही एक थोडीशी माती वगैरे मी आणलेली आहे आणि आता ह्या मी कुंडीमध्ये आळूचं रोप लावणार आहे. तर मेन मुद्दा हा आहे की ह्या क्लायमेटमध्ये हे रोप येईल का नाही, कारण आत्ता ऑक्टोबरपर्यंत समर डे चालू असणार आहेत आणि तिथून नोव्हेंबरपासून एक थंडी, पाऊस, नंतर स्नो वगैरे चालू होईल. मग त्या क्लायमेटमध्ये हे रोप टिकेल का नाही माहीत नाही. ह्या समर डेजमध्ये तर येईल याची मला गॅरंटी आहे असं वाटतंय मला तरी, मग नंतर टिकेल का नाही माहीत नाही. पण तुम्हाला काय वाटतं की हे रोप येईल का नाही ह्या क्लायमेटमध्ये, मला कमेंट करून नक्की सांगा.